तुमच्या विकासाची नाळ ही फक्त आपल्याशी जुळलेली आहे. जुळून राहूया, जोरात विकास करूया. पुढच्या वार पाच वर्षांनी जेव्हा येईल तेव्हा यातले अजून दोन कागद भरलेले घेऊन येईल, हा विश्वास या ठिकाणी देतो.
तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय रे.
नगरपालिकेत आणि मी सांगायचो द्या शिव्या, आता कुठे खड्डा दिसत नाही. आता काय येतात लोक? आता वाघ साहेब काय येतात तुम्ही की स्पीड ब्रेकर लावा, रोड लय चांगले झाले, याच्याकरता मोर्चे येतात. म्हणजे हे रस्ते चांगले झाले, हे एवढे कॉन्क्रिटीकरण शेजारी गटार होऊन रस्ते होईल असं वाटलं होतं का तुम्हाला? नव्हतं वाटलं, पण ते शक्य झालं का? तर तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवलात, तुम्ही मला आमदार केलं, म्हणून मी या राज्य सरकारकडून शंभर कोटी रुपये कॉन्क्रिटीकरणाकरता आणले आणि आज हे रस्ते पूर्ण होत आहेत. आपल्याकडे कोणी पाहुणा रावणा आला का आपल्याला गर्व वाटतो का ना, अभिमान की बाबा रस्ते तुमचे चांगले आहेत. पाईपलाईननी गॅस, हा मी बोललेलो की हे सह शहर आपण सिलेंडर मुक्त करू, तेव्हा फार लोकांनी माझी टिंगल उडवलेली की कसे करणार. पण मित्रांनो, आज अभिमान आणि गर्व आहे की तीन हजार लोकांच्या घरी सिलेंडर नाही आहेत, पाईपलाईननी गॅस आहे आणि लवकरच तुमच्या एरियामध्ये पण प्रत्येक घराला पाईपलाईननी गॅस येणार आहे, हे आपलं वचन आहे. या नगरपालिकेचं काम करताना गेल्या गेल्या पाच वर्षामध्ये आपण साधारण एकशे चाळीस कोटी रुपये निधी भारतीय जनता पक्ष म्हणून आणला. मग नगरपालिकेचं ऑफिस असेल, टाउन हॉल असेल, टाउन हॉल हे आपण बनवलंय. मला अजून एक अभिमान वाटतो की आम्ही जे बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल बनवलं, तुमच्या जिथल्या वैशालीताई बंडा जेव्हा नगराध्यक्ष होत्या तेव्हा आम्ही त्याचं नाव ठेवलं बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल. आणि मला अभिमान गर्व आहे की त्या स्विमिंग पूलमध्ये रोज पन्नास ते शंभर मुलं पोहायला येतात. गेल्या पंधरा वर्षापासून उरण नगर परिषदेच्या मालकीचा स्विमिंग पूल आहे, बॅडमिंटन कोर्ट आहे, एअर कंडिशन जिम आहे, नॉन एअर कंडिशन जिम आहे. हे सर्व नगरपालिका करते. हे फार कमी ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल.
पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.